सध्याच्या स्थितीत म्हणजे आपण डिसेंबर महिन्यामध्ये आहोत आणि सध्याच्या स्थितीमध्ये एखादी उद्योगाला अर्ज करत असताना कोणत्या योजनेमध्ये अर्ज करणं योग्य राहील, यासाठी हा व्हिडिओ तुमच्याकडे घेऊन आलो आहे मित्रांनो. मित्रांनो, पन्नास लाखापर्यंतचं कुठलंही प्रपोजल उद्योगासाठी करण्यासाठी म्हणजे उत्पादनासाठी आणि वीस लाखापर्यंतच्या सर्व्हिस युनिटसाठी आपल्याकडे दोनच योजना खूप पॉप्युलर आहेत, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात सबसिडी शासनातर्फे दिली जाते. आणि ह्या दोन ज्या योजना आहेत, एक केंद्र शासनाची जी P M E G P आहे आणि दुसरी जी राज्य शासनाची C M E G P योजना आहे. आता ह्या दोन्ही योजना जवळजवळ सारख्या आहेत, खूप साऱ्या गोष्टी यामध्ये सारख्या आहेत. पण आता नेमकं कुठल्या योजनेत आपण अर्ज करणं आवश्यक आहे की ज्यामुळे ज्याची मंजुरी आपल्याला लवकर मिळू शकेल आणि पुढची सगळी प्रोसेस सोयीस्कर होईल होईल. तर मित्रांनो, जी P M E G P योजना आहे आणि जी C M E G P योजना आहे, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती, या दोन्हीचा जर विचार केला तर आज डिसेंबर महिन्यात आपण बघत असाल तर P M E G P G योजना आहे, प्राईम मिनिस्टर ज्याला म्हणतो, प्रधानमंत्री योजना, याचं टार्गेट जवळजवळ संपत आलेलं असेल सगळीकडे. कारण ही योजना पूर्ण भारतभर चालते आणि भारतभर त्याच्या प्रत्येक स्टेटला जे टार्गेट असतं ते कमी असतं थोडक्यामध्ये. म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राचा जर विचार केला तर टोटल एक चार साडेचार हजाराचं टार्गेट असेल पूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर, म्हणजे टार्गेट हे खूप कमी असतं. आणि मग योजना चांगली P M E G P असं म्हणण्याने मग सगळे अर्ज तिथं आलेले असतात आणि ते सगळे जवळजवळ प्रोसेस झालेले असतात. त्यामुळे P M E G P योजना चांगली असून सुद्धा आत्ता जर आपण अर्जाचा विचार करताय तर तिथलं टार्गेट जवळजवळ संपलेलं असेल. आणि जर डेअरी आणि गोट ज्याला म्हणतो आपण शेळी याचा जर विचार करत असाल किंवा लेअर पोल्ट्रीचा विचार करत असाल तर अजूनही पी एम ई जी पीत अर्ज करायला हरकत नाही. पण पी एम ई जी पीच्या वेबसाईटवर ज्यावेळेस मी चेक केलं तर हे लक्षात येतं की बरंचसं टार्गेट संपत आलेलं. म्हणून आता दुसरी जी योजना आहे ती C M E G P म्हणजे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, याचं टार्गेट खूप मोठं आहे महाराष्ट्र शासनाचं. मित्रांनो, जवळजवळ पंधरा एक हजार फायलीचं टार्गेट महाराष्ट्र शासनाचं म्हणजे पी एम ई जी पीच्या तिप्पट टार्गेट आहे. योजना सारखीच आहे, म्हणजे पन्नास लाखापर्यंतची योजना आहे आणि स्टेटची योजना आहे, स्टेट मार्फत राबवली जाती आणि सेंट्रलची जी P M E G P आहे ती सुद्धा स्टेट मार्फतच राबवली जाते. राबवणारे हात हे एकच आहेत, पण ते कर्मचारी आहेत राज्य शासनाचे.
म्हणून नक्कीच ते झुकता माप कोणाला देतील तर राज्य शासनाच्या योजनेला देतील, ते लवकर करण्याचा विचार करतील. आणि मग टार्गेटही मोठ्या प्रमाणात असल्यामुळं योजनेची मर्यादा तेवढीच आहे, पन्नास पन्नास लाख दोन्हीकडं आणि वीस लाख सर्व्हिस सेक्टरला. म्हणून सी एम ई जी पीचं टार्गेट मोठ्या प्रमाणात असल्यामुळं आत्ता या घडीला जर तुम्ही अर्ज करण्याचा प्रयत्न करत असाल किंवा विचार करत असाल तर सी एम ई जी पी योजना ही आपल्या महाराष्ट्रातल्या मुलांसाठी किंवा नवीन येणाऱ्या उद्योजकासाठी आता चांगली आहे. त्यात अर्ज केला तर लवकर आणि प्रोसेस होण्याची शक्यता जास्त आहे, कारण जवळ तिप्पट टार्गेट पडतं. आता हे सगळं मी तुम्हाला आता डिसेंबर च्या मध्ये आहोत आपण आणि येत्या दोन महिन्यामध्ये सगळे टार्गेट संपतात, टार्गेट पूर्ण करण्याच्या पाठीमागे लागलेले असतात सगळे शासकीय अधिकारी, किंवा नाहीतर मग बजेट परत जाऊ शकतं. म्हणून आत्ता या घडीला या दोन्ही जर योजनेचा आपण विचार करत असाल उद्योगामध्ये अर्ज करण्याचा, तर आत्ता मात्र आपण सी एम ई जी पीचा विचार करायला हरकत नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की एकच व्यक्ती दोन्ही योजनेत अर्ज घेऊ शकतो, अर्ज करू शकतो का? तर मित्रांनो अर्ज करू शकतो, लाभ एकातच मिळू शकतो, पण अर्ज करायला दोन्ही योजनेत करू शकतो, P M E G P ती करू शकतो आणि सी एम ई जी पी ती. पण दोन्ही योजना ही एकसारखी एकाच यंत्रणेकडून आणि एका नॅशनल बँकेकडनं सहसा राबवली जात असल्यामुळं आणि कॉपरेटिव्ह बँकाही काय ॲड केलेल्या आहेत जात असल्यामुळे शेवटी ती त्याच बँकेकडे जाणार आहे. म्हणून विचार करून जिथं टार्गेट मोठं आहे म्हणजे सध्याच्या घडीला आणि जी यंत्रणा आहे काम करणारी ती पहिल्यांदा आपलं काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे, ती यंत्रणाही जर सपोर्टिंगला हवी असेल तर मात्र आपण सी एम ई जी पीचा विचार आत्ताच्या घडीला करायला हरकत नाही. म्हणून उद्योगाचा विचार करताय, आत्ता ॲप्लिकेशन करण्याचा विचार करताय तर नक्की आपण या दोन्ही योजनेमध्ये माझं जे म्हणणं आहे ते सध्या सी एम ई जी पी करायला हरकत नाही. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना सुद्धा ही माहिती पोचवा. धन्यवाद.